नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता 6वीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे माझा मोठा भाऊ. या पुस्तकाचे लेखक आहे प्रतिमा भांडे. ह्या पुस्तकाची किंमत आहे 30 रुपये. ह्या पुस्तकामध्ये एक बहीण आणि त्याच्या भावाची गोष्ट आहे. चला तर मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये एक बहीण आणि भाऊ राहत होते. ते बहीण भाऊ इतके चांगले होते की ते एकूण एकाला कधीच सोडून खात नव्हते. एके दिवशी ते दोघं कुठेतरी फिरायला गेले. नंतर ते बहीण म्हणाली, दादा. ते दोघं रस्त्याहून जाऊ लागले तेव्हा त्या बहिणीला तिच्या भावाची गोष्ट ध्यानात आली. दादा म्हणत होता, नेहमी रस्त्यावर लाल चिन्ह आल्यानंतरच मुलीने लेकराने पलीकडे जावावे. नंतर तिला हे ध्यानात आले. नंतर मग ते दोघं तिच्या भावाने ते ध्यानात नाही, तिच्या भावाच्या ते ध्यानात आले नाही. नंतर तिचा भाऊ म्हणाला, अगं चल की. ती म्हणाली, दादा तुला ही गोष्ट ध्यानात नाही का? तू मला असं सांगितले होते की रस्ता क्रॉस करताना नेहमी आपली ती बाजूच्या याला लाल हे चिन्ह आले की नंतर जावावे. ती म्हणाला, हो ग, मला आता ध्यान आले. तर मग नंतर ते दोघं रस्ता क्रॉस करून गेले. नंतर मग ते असे खूप असे छानसे बहीण भाऊ होते. तिच्या भावाने एके दिवशी आईस्क्रीम आणली. नंतर ते म्हणाला, दीदी दीदी तुला ही आईस्क्रीम खायची का? ती म्हणाली, हो. नंतर ती म्हणाली, मला पण दे थोडीशी. नंतर मग ते सर्व झाले आणि मग तिच्या भावाने तिला एक आईस्क्रीम दिली. नंतर तिचा भाऊ म्हणाला, तुला आणखीन काही हवावे का? नंतर ती म्हणाली, नको दादा, मला काहीच पाहिजे नाही. नंतर दादाचा मित्र आला आणि त्याला घेऊन जाऊ लागला. ते मित्र म्हणाला, चल आपण नाही का कुठे फिरायला जाऊ.
नंतर ते म्हणाला, तुला यायचं का? नंतर त्याची बहीण म्हणाली, दादा तू जात असशील तर मी पण येते ना. नंतर ते दोघं गेले आणि तिच्या भावाने तिला बीचवर नेले आणि तिथे तिच्या भावाने एक तिला खूप छान छोटेसे घर बनवून दिले. नंतर तिची बहीण म्हणाली, दादा तू माझ्याशी खूप असा चांगला भाऊ आहे, तुझ्यासारखा भाऊ सर्वाला मिळावा, असं ती म्हणाली. आणि नंतर मग ते दोघं घरी गेले आणि मग नंतर त्यांच्या आईला त्याने ते सर्व घडलेले सांगितले. नंतर मग ते सर्व घरी आल्यावर तिच्या बहिणीने तिच्या भावाला एक कार्ड दिले. नंतर तिचा भाऊ म्हणाला, हे कार्ड कशासाठी? ती म्हणाली, दादा तुला ध्यान नाही का, आज हॅपी ब्रदर डे आहे. ते म्हणाला, तुला कसं असं ध्यानात राहिलं, तुला तर तुझा बड्डे ध्यानात राहत नाही आणि हे राहिलं. नंतर मग तिच्या दादाला तिच्यावर खूप असं नंतर मग तिचा भाऊने तिच्यासाठी आईस्क्रीम आणली. तिच्या भावाचा मित्र पलीकडून बसलेला होता. ते म्हणाला, अरे वा, मला पण ही खूप आईस्क्रीम आवडते, तू कोणासाठी आणलं? ते मित्र म्हणाला, मी पण कसा पागल आहे, तू माझ्यासाठीच आणली असेल. तर नंतर ते म्हणाला, मी तुझ्यासाठी नाही आणली, मी तुझ्यासाठी नंतर आणते, नंतर आणतो. नंतर तिच्या भावाने तिच्या बहिणीकडे जाऊन तिला दिले. अशी बहीण बसलेली असल्या तिने आईस्क्रीम बघून तिला खूप आनंद झाले आणि ती म्हणाली, दादा तू माझ्यासाठी खूप असा छानसा भाऊ आहे, सर्वाला तुझ्यासारखे भाऊ. नंतर ते म्हणाले, दादा तू असा खूप छानसा भाऊ आहे. चला तर मित्रांनो, याच्यामध्ये असं छान छान गोष्टी आहेत. याच्यामध्ये असं कळालेलं आहे भावा आणि बहिणीचं प्रेम. धन्यवाद.